शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे सतरा मे दोन हजार पंचवीसला श्री रामचंद्र तुकाराम पवार सर, त्याचबरोबर श्री सागर हनुमंत माकर, मुक्काम पोस्ट भांबुर्डे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
एक एकच टाकू.
केशर आंबा लोडिंग डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील रोपाची किंमत दोनशे पंचवीस रुपये पोच. आता ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यानंतर येणाऱ्या पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. केशर आंबा जर म्हटलं तर इस्रायल पद्धतीनं आपण बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतराने लागवड करू शकतो आहे. कमी अंतरावरती रोपाची उंची मेंटेन ठेवता येते, त्याचबरोबर झाडाची वाढ चांगली होते, स्पर्धा तयार होते. मुळाची आडक झाल्यामुळे वारेगावरील झाडं मोडत नाहीत. त्याचबरोबर झाडामध्ये स्पर्धा झाल्यामुळे अगदी आपल्याला येणाऱ्या पुढील वर्षामध्ये उत्पादन घेता येते.
त्रेपन्न त्रेपन्न.
ही जी रोपं आहे ती पाच किलोच्या बॅगमध्ये डबल बाट, त्यामुळं दोन कलमाची ताकद लागल्यामुळे झाडामध्ये वाढ फास्ट मिळते आणि आपल्याला उत्पादन चांगलं घेता येतं. आता आपण बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरांचं लागवड केली तर ही पाच किलोच्या बॅगमधली रोपं आपल्याला एकरामध्ये साडेसहाशे रोपं लागतात आणि रोप झपाट्यानं वाढतं.
भरायला थप्पे आनंद भाऊ
आता याचा लाईव्ह व्हिडिओ जर म्हटलं तर ह्याच गावामध्ये आपले शेतकरी बंधू असतील श्री तिकोंडे सर, तिरकुंडे सर रिटायर मुख्याध्यापक, त्याचबरोबर श्री पवारसाहेब.
दोनशे आता बरोबर. आता बसतोय बरोबर.
तर यांची जी लागवड आहे ही आपल्याला जुनी लागवड आहे, डेमो प्लॉट म्हणून आपल्याला त्या गावामध्ये लागवड बघता येईल. त्याचबरोबर त्याच गावापासून थोड्या अंतरावरती कारेगावमध्ये अंधुती रोप काढ ठेव बाजू, कारेगावमध्ये आपल्याला लागवड बघता येते. तर ही जी रोपं आहेत ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. केशर आंबा जमिनीत लागला की झपाट्यानं वाढणार. आता रोप लावताना आपल्याला बारा फुटावरती सरी पाडल्यानंतर सहा सहा फुटावरती किंवा आठ फुटावरती जे रोप लावणार आहे आपण तर तिथं आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळपेंट, थिमेट हे सर्व टाकून मातीम थोडी टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारे नियोजन केलं तर रोपं आपली झपाट्यानं वाढतात. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवून दिल्यानंतर एक महिन्यानं आपण झाडाचे शेंडे कट करायचे आहेत आणि डी ए पी पन्नास ग्रॅम देऊन मातीची भर लावायची आहे. फवारणी घेताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीस याची फवारणी घ्यायची आहे. प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीने द्यायचं आहे, मातीची भर लावायची आहे आणि दर पाच महिन्याला ब्ल्यू कॉपर आणि एकोणीस एकोणीसची आळवणी दिल्यानंतर रोपामध्ये वाढ झपाट्याने मिळते. पुढच्या वर्षी या झाडाला आपण सरासरी दोन किलो ते पाच किलोपर्यंत आंबा धरू शकतो. याचं लाईव्ह उदाहरण आपल्याला बांबर्ड्यामध्ये आपली जी लागवड झालेली आहे, जी बाग डेव्हलप झालेली आहे, बघू शकतोय अशी महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बघू शकतोय आपण. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत केशर असेल, हापूस असेल, तोतापुरी असेल, रत्ना, सिंधू, मल्लिका अशी सर्व रोपं मिळतात. आता ही जी रोपं आहे ती पंधरा दिवसांनी लागवड करायची आहे. कुठलीही रोपं घेतल्यानंतर आपण लागवड करताना लागवड करताना आपण सरासरी कमीत कमी आठ ते दहा दिवस रोपं ठेवायचे आहेत आणि नंतर लागवड करायची आहे.
कशाला वाढवतच आहे जरा. किती पाहिजे? तीनशे पंचवीस पाहिजे. अजून एक थप्पी चढते तुझी.
आपल्या वातावरणात रोपं सुटेबल झाली पाहिजेत. बघू शकतोय आपण अशा प्रकारे थप्पी लावली जाते. ज्या शेतकरी बंधूंना केशर आंबा बुकिंग करायचं आहे, दोनशे पंचवीस रुपये दर आहे आपला पोचचा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळेल.
तीस
खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
दोनशे नव्याण्णव होणार. हा म्हणजे तीनशे होणार फक्त.
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
बरोबर मारतो अजून थप्पी बरोबर बसते.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तीनशे पंचवीसची थप्पी कर.
आपल्याकडे चिंच असेल पी के एम पाच वर्षापर्यंत मिळतात रोपं.
हे का काय म्हणतात मी कट करतो ते.
त्याचबरोबर आवळा असेल नरेंद्र सात, नरेंद्र चार, लिंबू साई सरबती, मार्केट लिंबू, अंजीर पुन्हा अंजीर मिळेल. डाळिंबमध्ये सुपर भगवा रोपं मिळतील. काजूमध्ये वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात, अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतील. अशा प्रकारचं लोडिंग पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.